नमस्कार, मी मोरसिंग राठोड, खानदेशातील आणि चाळीसगाव तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो की नारपार हा जो एक नदीजोड प्रकल्पाचा या नारपारचं जो पाणी आहे गुजरातला वळवण्यासाठी जे केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी आपले माजी खासदार आणि चाळीसगावचे माजी आमदार माननीय उमेशदादा पाटील आणि त्याच्याबरोबर बरेचसे शेतकरी आणि शिवसैनिक हे गिरणा नदीमध्ये उतरलेले आहेत, जेणेकरून इथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि नारपार खोऱ्यातलं पाणी हे गिरणेला यावं. तर गिरणा नदीत ते पाणी आल्याने गिरणा धरण हे पूर्ण 100% भरत जाईल आणि गिरणा नदीतलं हे गिरणा धरणातलं पाणी हे काही अर्ध पाणी हे तुमचं मण्यार धरणात वळून डावा कालव्यासाठी तो उपयोगी येणार आहे. याच्यामुळे मी सगळ्या शेतकऱ्याला आवाहन करेल की यांच्या पाठीशी उभे राहून आपण पण या, मी पण आलेलो आहे, तुम्ही पण या आणि हा आंदोलन सक्सेस करा. आणि आता नाही तर कधीच नाही, म्हणून तुम्ही पण या, मी पण आलेलो आहे, चला या आंदोलनाला आपण सक्सेस करूया. आणि नारपार हा जे येणारा खोऱ्यातलं पाणी आहे ते आपण गिरणाकडे वळूया, याच्यासाठी आता प्रयत्न करूया. चला या, सगळ्यांना माझी विनंती आहे, या गिरणा नदीत या. नमस्कार.